पोलीस स्थापना दिना निमित्त भुसावळ येथे चेकअप कॅम्प. भुसावळ येथे पोलीस दिना स्थापना दिना निमित्त गोल्डन our हॉस्पिटलतर्फे पोलीस बांधवांचा चेकअप कॅम्प घेण्यात आला आहे. या कॅम्पमध्ये पोलीस बांधवांचा बीपी, शुगर व इतर तपासण्या करण्यात आल्या आहे. तसेच इतर आजार असल्यास दवाखान्यामध्ये बोलवण्यात आले होते. नागरिकांनी स्वास्थ्याबाबत सतर्क राहावे तसेच सायबर क्राईमपासून सावधान व महिलांना सुरक्षा कशी प्रदान करता येईल याबाबत दक्षता घ्यावी, असे आवाहन यावेळी वाहतूक शाखेचे पोलीस निरीक्षक उमेश महाले यांनी केले आहे. आवाज जनतेचा न्यूज, सरिता कलीम, पायलट, भुसावळ.
किया था ना, वो खत्म हो गया था प्रॉब्लम.
ओके. पोलीस स्थापना दिवस च्या निमित्ताने माननीय SDPO sir Bhusawal Pingale sir यांच्या मार्गदर्शनात बाजारपेठ पोलीस स्टेशन, शहर पोलीस स्टेशन, शहर वाहतूक शाखा भुसावळ आणि गोल्डन आवर हॉस्पिटल भुसावळ यांच्या सहकार्याने आज पोलीस भुसावळ शहरातील सर्व पोलीस अंमलदार, अधिकारी, पोलीस पोलिसांचे परिवार यांच्यासाठी गोल्डन आवर हॉस्पिटल यांच्यामार्फत आम्ही आरोग्य तपासणी शिबिर ठेवलेले आहे. आतापर्यंत जवळपास 50 ते 60 पोलीस आणि परिवारांनी आरोग्य तपासणी केलेली आहे. आरोग्य तपासणीमध्ये BP, sugar अशा तपासण्या करण्यात येत आहेत आणि आवश्यकता वाटल्यास ECGची पण सुविधा आपल्या वाहतूक शाखेच्या ऑफिसमध्ये हॉस्पिटलने उपलब्ध करून दिलेली आहे, ते पण करतायत. अधिक गरज पडल्यास त्यांनी हॉस्पिटलला ते बोलवित आहेत, हॉस्पिटलला जाऊन पुढच्या तपासण्या करणार आहेत, करण्यात येणार आहेत. शहरवासियांना आम्ही पोलीस स्थापना दिवसाच्या निमित्ताने असं आवाहन करू की सर्वांनी जागरूक राहा. महिला सुरक्षा, सायबर सुरक्षा, डायल 112, लहान मुलांची काळजी. शहर वाहतूक शाखेकडनं माझे आव्हान राहील की सर्वांनी विद्यार्थ्यांची सुरक्षितता, वाहतूक नियमांचे पालन करा, अल्पवयीन मुलांकडे वाहने देऊ नका, दारू पिऊन वाहनं चालवू नका. तसे आम्ही 31 जानेवारीपर्यंत या सर्व मोहीम राबवणार आहोत. हेल्मेटचा वापर करा, यासाठी आम्ही सगळ्यांना आवाहन करेन.
नमस्कार. पुलिस विभाग जो है बहुत ही एक स्ट्रेसफुल एक सेवा है, जहाँ पे 24 घंटा आपको बहुत ही अपने स्ट्रेसफुल एनवायरनमेंट में काम करना पड़ता है. इसलिए गोल्डन आवर की तरफ से मैं डॉक्टर शांतनु कुमार साहू, मेरे टीम मनोज शुक्ला जी जो कैंप ऑर्गेनाइज कर रहे हैं, हमने यहाँ पे पुलिस विभाग का एक कैंप रखा, जहाँ पे स्पेशली हमने यही प्लान किया कि सबका बेसिक जो वाइटल्स है, जिसमें बीपी, उनका हार्ट रेट, उनका ऑक्सीजन लेवल और इनका स्पेशल हार्ट का जो ECG and along with sugar level, ये सब हमने चेकअप किया. इसका दौरान जिनके जो छोटे छोटे डाउट्स थे, जो कंसल्टेशंस के लिए जो ज़रूरी थी, हमने सारे सेवाएं यहाँ पे दिए। और आगे उनका फर्दर जो प्लान ऑफ हार्ट का जो भी प्रॉब्लम्स हो, डायबिटीज़ के लिए जो प्रॉब्लम हो, अगर कोई ऐसे प्रॉब्लम्स हो जो हम उनको रोक सकते हैं, जो प्रिवेंट कर सकते हैं, उन सब के लिए भी हमने उनको सलाह दिया। इसके लिए पुलिस विभाग को हमने बहुत बहुत धन्यवाद दिया। उन्होंने हमें थोड़ा इस ये कैंप करने के लिए हमें मौका दिया। Thank you so much.